नमस्कार मंडळी, आज आमच्या हे स्वतःचं शेत लावत आहेत. शेत केवढं आहे बघा, 25 किलो बियाणं आणून पेरलेलं शेत आहे. जेवढा पूर्ण बांध दिसतो आपल्याला तेवढं मोठं शेत आहे. आजपासून सुरुवात केल्याने आज सकाळपासून किंवा आता थोडी चार माणसं आहेत, मित्र आहेत आपले, मशीन पण आहे. हे बघा थोडी दाढ काढलेली आहे, ती दाढ काढतायत. जशी दाढ काढून होईल तशी थोडी थोडी लावणी लावत जात आहेत. तुम्ही पाहू शकताय इकडं आहे, खूप मोठं असं शेत आहे. 25 किलो बियाणं लागले, त्या हिशोबाने तुम्ही अंदाज करा. आज पहिल्यांदा सुरुवात असल्यामुळे थोडी माणसं आहेत, चारच माणसं आलेत. उद्यापासून भरपूर येतील. धन्यवाद.